पंढरपूर तालुका पोलिसांकडून विकसित गाव जलतारा कार्यक्रमाचं आयोजन. गोपाळपूर येथे विकसित गाव जलतारा कार्यशाळा. पंढरपूर. अतिशय कमी वेळात स्वेरी कॉलेज प्रशासनानं खूप सहकार्य केलं. शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण यांच्या प्रमुख उपस्थितीत विकसित गाव जलतारा या कार्यशाळेचं मार्गदर्शन पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी सर्व शेतकरी आणि पोलीस पाटील व इतर प्रतिष्ठित नागरिकांना केलं. विकसित गाव जलतारा योजनेचं महत्त्व आणि त्याचे फायदे, शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं पाण्याचा साठा वाढवता येतो याबाबत मार्गदर्शन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केलं. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी नाना कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा व इतर सर्व पोलीस अधिकारी, सर्व गावचे पोलीस पाटील, सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी मित्र, शेती तज्ज्ञ, पोलीस अंमलदार, अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये विकसित गाव जलतारा अभियान कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेला आहे, अशी प्रतिक्रिया पंढरपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी दिली आहे.